हिट अँड रन कायद्याविरोधामध्ये पुन्हा एकदा टँकर चालक संपावर जात आहे. मनमाडला इंधन टँकर चालकांनी पुन्हा एकदा संप पुकारलाय. सकाळपासूनच इंधन पुरवठा ठप्प झाल्याने अनेक जिल्ह्यात इंधनाचा तुटवडा निर्माण होण्याची शक्यता आहे. हिट अँड रन कायद्याविरोधात टँकर चालकांनी तीव्र भावना व्यक्त केल्या. नाशिक जिल्ह्यातील मनमाडमध्ये इंधन टँकर चालकांनी मध्यरात्रीपासून पुन्हा स्टेअरिंग छोडो आंदोलनाचं हत्यार उपसलंय. मनमाडच्या इंधन प्रकल्पामध्ये मध्यरात्रीपासून चालक फिरकलेच नाही, त्यामुळे शुकशुकाट पसरलाय. सकाळपासून भारत पेट्रोलियम, हिंदुस्तान पेट्रोलियम व इंडियन ऑइल प्रकल्पातून एकही इंधन टँकर भरून बाहेर पडलेला नाही. यामुळे इंधन पुरवठा ठप्प झाल्याने उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा तसेच अनेक जिल्ह्यात इंधनाचा तुटवडा निर्माण होण्याची शक्यता आहे. दरम्यान या संपाची कुठल्याही वाहतूक संघटनेने अधिकृत जबाबदारी स्वीकारली नसून प्रशासन आता काय भूमिका घेते याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. Star twenty four fast न्यूजसाठी राजेंद्र जाधव, मनमाड, नांदगाव.